Hello hello.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. प्रथम या ठिकाणी जमलेल्या श्री गणेश भक्त रसिकांना गणपती उत्सवाच्या लाख लाख शुभेच्छा. या विश्वाचे आराध्य दैवत श्री गणपती गजाननाला त्रिवार वंदन करून या कलेची रंगदेवता नटेश्वराला विनम्र अभिवादन करते. तसेच गोळवली ग्रामची ग्रामदेवता आई चंडिका पडलकर यांच्या चरणी नतमस्तक होते. तसेच महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना शाहिरी मानाचा मुजरा करून आम्ही Golavali देऊळवाडी महिला नाच मंडळ आमच्या कलेला सुरुवात करीत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शारदे माते माझे तुला वंदना, शारदे माते माझे तुला वंदना.
शारदे माते माझे तुला वंदना, शारदे माते माझे तुला वंदना.
दोन्ही करी जोडुनी तुला आराधना, दोन्ही करी जोडुनी तुला आराधना.
शारदे माते माझे तुला वंदना, शारदे माते माझे तुला वंदना.
गोलवली गावीच्या तुम्ही गणपती देव, गोळवली गावीच्या तुम्ही गौराई आई, पहिले वंदन माझे करीते आज गणपती देवाना. पहिले वंदन माझे करीते आज गौराई आईला.
शारदे माते माझे तुला वंदना, शारदे माते माझे तुला वंदना.
शारदे माते माझे हे तुला वंदना. शारदे माते माझे हे तुला वंदना.
शारदे माते माझे तुला वंदना, शारदे माते माझे तुला वंदना.
दोन्ही करी जोडून तुला आराधना. दोन्ही करी जोडून तुला आराधना.
शारदे माते माझे तुला वंदना, शारदे माते माझे तुला वंदना.
गोलवली गावीच्या तुम्ही चंडिका ही देवी. गोलवली गावीच्या तुम्ही पडलकर देवी. दुसरे वंदन माझे करीते आज चंडिका देवीला. दुसरे वंदन माझे करीते आज पडलकर देवीला.
शारदे माते माझे तुला वंदना, शारदे माते माझे तुला वंदना.
शारदे माते माझे हे तुला वंदना. शारदे माते माझे हे तुला वंदना.
शारदे माते माझे तुला वंदना, शारदे माते माझे तुला वंदना.
दोन्ही करे जोडून तुला आराधना. दोन्ही करे जोडून तुला आराधना.
शारदे माते माझे तुला वंदना, शारदे माते माझे तुला वंदना.
गोलवली गावीच्या तुम्ही मुलया देव. गोलवली गावीच्या तुम्ही गौरक्या देव. तिसरे वंदन माझे करीते आज मुलिया देवाना. तिसरे वंदन माझे करीते आज गौरक्या देवाना.
शारदे माते माझे तुला वंदना, शारदे माते माझे तुला वंदना.
शारदे माते माझे हे तुला वंदना. शारदे माते माझे हे तुला वंदना.
शारदे माते माझे तुला वंदना. शारदे माते माझे तुला वंदना.
दोन्ही करी जोडुनी तुला आराधना. दोन्ही करी जोडुनी तुला आराधना.
शारदे माते माझे तुला वंदना. शारदे माते माझे तुला वंदना.
गोलवली गावीच्या तुम्ही सर्वत्र देव. गोलवली गावीच्या तुम्ही सर्वत्र देव. चौथे वंदन माझे करीते आज सर्वत्र देवाना. चौथे वंदन माझे करीते आज सर्वत्र देवाना.
शारदे माते माझे तुला वंदना. शारदे माते माझे तुला वंदना.
शारदे माते माझे हे तुला वंदना. शारदे माते माझे हे तुला वंदना.
शारदे माते माझे तुला वंदना. शारदे माते माझे तुला वंदना.